हरे कृष्ण मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माझी आईसाहेब. आणि रोजचे vlog तुम्ही बघता आणि रोजच्या vlog मध्ये आपण आपल्या vlog ची सुरुवात करतो हरे कृष्णापासून. आणि आज आहे गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमी असल्यानंतर आपल्या घरी गोकुळाष्टमीचा सण हा साजरा होणारच, म्हणजे आपल्या श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा होणारच. आणि पाठीमागे बघू शकता गोकुळाष्टमीची पूजेची तयारी चालू आहे. आणि आता वाजले आहेत रात्रीचे नऊ आणि दुकान वगैरे बंद करून मी आलो आहे आता सध्या किचनमध्ये. आणि पाठीमागे चालू आहे पूजा, पूजेची तयारी आणि आईसाहेब पण पूजेची तयारी करतायत. आणि माझं काम आहे आता सध्या मी चाललो आहे मार्केटमध्ये फ्रूट्स वगैरे आणण्यासाठी, कारण की फ्रूट्स वगैरे प्रसादसाठी लागणार आहेत आणि ते आणण्यासाठी मला जायचं आहे मार्केटला. चला तर आपण जाऊया मार्केटला आणि काही फ्रूट्स घेऊन येऊयात. आई ही इकडे पूजेची तयारी करते, तू तिकडे काय करतेस?
मी पण पूजेची तयारी करते. हे सगळं काढायचं आहे ना.
काय ड्रायफ्रुट्स?
हां.
आई सुंटोडा बनवतात, मला तेवढं जमत नाही ना सुंटोडा बनवायला, म्हणून आईला सुंटोडा बनवायला सांगितलं मी.
हम्म. संतोडा बनवायचा काही देवाला, म्हणजे पंचमेवा, म्हणजे याच्यात काजू नाही आहेत का ग? बघ बरोबर आहे का हे? पंचमेवा झाला का?
एक दोन तीन चार पाच सहा, हो झाला.
हे लाडू आहे.
हो, काजू फक्त नाही आहेत का?
हं. हां, काजू नाही.
ठीक आहे, काजू मी आणतो. आता मी चाललोय मार्केटला, फ्रूट्स वगैरे घेऊन येतो.
हं, घेऊन ये. हं.
ओके, आलोच मी थोड्या वेळात.
हो, केळी आणा छान छान.
हो हो ठीक आहे. मार्केटला जात असताना आपल्या महादेव मंदिरामध्ये दिसली पूजा मांडलेली, कारण की आता सध्या साडेनऊच्या दरम्यान टाईम झालेला आहे आणि अजून तरी कोण आलेला नाही आहे, पण सगळी पूजा वगैरे मांडून ठेवलेली आहे आणि रात्रीच्या बारा वाजता बहुतेक पूजा होईल मंदिरामध्ये. हे आहे महादेव मंदिर. महादेव मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोर हे आहे मारुती मंदिर आणि मारुतीमध्ये भजन चालू आहे. चला तर जाऊयात तिकडे पण बघूयात काय चालू आहे.
आणि आताच मी आलो मार्केटमधून फ्रुट्स वगैरे घेऊन. आणि आई, मला लक्षातच नव्हतं आपण लातूरमध्ये राहतो म्हणून,
हम्म. मग कुठे राहतोस?
मुंबईमध्ये राहतो असं वाटत होतं मला.
केव्हा वाटलं?
कारण मार्केटला गेलो, सगळे दुकानं बंद झाले होते.
हा, तेव्हा वाटलं.
आणि हे एक फ्रूटवाला होता, तो जस्ट दुकान बंद करून निघालाच होता. मग त्याला रिक्वेस्ट करून मी फ्रुट्स घेऊन मग घरी आलो.
मग तेव्हा काय वाटलं? आहे मी लातूरात.
हां, तेव्हा वाटलं की अरे बाबा ही लातूर आहे, लवकर जायला पाहिजे होतं मला. खरं तर मला उशीर झाला होता, थोडंसं लवकर जायला पाहिजे होतं.
हम्म.
आणि जवळपास आता पूजेची तयारी होत आली आहे, थोड्याच वेळामध्ये पूजेची तयारी होईल. आणि आई, मंदिरामध्ये पण पूजा चालू होती.
हम्म. हो ना,
मंदिरामध्ये पण जन्माष्टमी असते.
असते असते.
हां, पण आता भजन चालू होता आणि महादेव मंदिरामध्ये अजून कोणी आलं नव्हतं, थोड्या वेळाने येतील.
हम्म. आणि आपण मग आपल्या मंदिरामध्ये तर कशी मजा करायचो ना.
हो, खूपच मजा करायचो आपण.
हम्म. सारखी ये जा असायची आपली मंदिरमध्ये.
हो,
जाई मंदिरमध्ये यायचं, घरी यायचं मंदिर.
जसं का आपल्या घरीच पूजा चालू आहे अशी अशी तिकडे मजा यायची
हम्म.
घरची पूजा करून जायचं ना?
मंदिरामध्ये. हो, घरची पूजा नंतर करायचो, आधी मंदिरातली पूजा करून यायचो.
हो, घरची पूजा. हम्म.
हो.
हे काही क्षण आपल्या मुंबईतल्या मारुती मंदिरामधले, आणि तिकडे खूपच जल्लोषामध्ये गोकुळाष्टमी साजरी केली जाते. बघू शकता रात्रीच्या अकराच्या दरम्यान किती मोठ्या प्रमाणामध्ये पब्लिक तिकडे उपस्थित आहे. आणि याच्यामध्ये मी सुद्धा असायचो अग्रेसर, पण आता सध्या मी आहे लातूरात. ही झाली मुंबईतली गोकुळाष्टमी. आता आपण आपल्या गोकुळाष्टमीकडे येऊयात. टी व्हीमध्ये पण प्रत्येक न्यूज चॅनलवरती गोकुळाष्टमीची चर्चा आहे. आणि आता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही सगळे बसलो आहे आता हॉलमध्ये, कारण की पूजेची सर्व तयारी झाली आहे. आणि आता मस्तपैकी टी व्ही बघत इकडचे तिकडचे गोकुळाष्टमी जन्माष्टमी जसे मनवतात ते सगळं आम्ही बघत बसलो आहे दरवर्षीप्रमाणे. आणि आईने एक काम केली आहे. कोणतं काम आहे सांग बरं?
दूध उतू टाकायचं.
नाही तर दूध करपवून टाकायचं.
आज आईच्या हाताने दोन वेळेस दूध उतू गेलंय ॲट अ टाइम, म्हणजे आत्ताच्या आता थोड्या वेळापूर्वी दोन वेळेस आईने दूध उतू घातले आहे. कारण की आईचं लक्ष इकडे तिकडे दुसऱ्या कामामध्ये असतं आणि त्यावेळेस दूध उतू जातं. आणि ही गोष्ट मुंबईला सारखी व्हायची आणि ती आज आईने इकडे पण केलेली आहे.
पण
आणि
काय नसतं, दूध उतू गेलेलं चांगलं असतं माहितीये,
कसं काय?
कारण की घरी तरी कोणीतरी येणार असतं नवीन पाहुणा.
हां
आता एवढ्या उशिरा कोण येणार आहे?
एवढा उशिरा कोण येणार आहे?
हा,
श्रीकृष्ण येणार आहेत आपल्या घरी.
अरे हो,
बारा वाजता त्यांचा जन्म होतो.
हां बरोबर आहे.
अरे बाबा,
जन्माष्टमी आहे, कृष्ण जन्माष्टमी.
अच्छा, काय गेस लावलाय यशोदानी, ऐकलं का काय?
हो खरंच.
रात्रीचे बारा वाजता आपल्या घरी पाहुणे येणार आहेत म्हणून आईने दूध उतू घातलंय असं बोलते यशोदा.
घालत नाही कोण जात.
उतू घाल घातले नाहीत आई.
तेच अचानक गेलं.
आज ना आई आपल्याला जन्माष्टमी झाल्याच्या नंतर खीर बनवत होत्या,
हा
हा,
तेव्हा ती खीर म्हणजे फास्ट ठेवल्या गॅस आणि मला बोलायला लागल्या, इकडं होतो गेला दूध.
हा हा हा. आणि निधी बाळ जस्ट आत्ताच थोडा वेळ झाला झोपली आहे, तिला झोपू देऊया आणि आपण पूजा करूया. चला. आणि आता फक्त राहिले आहेत पाच मिनिटं आणि पाच मिनिटं राहिल्यामुळे आई आता पूजेच्या तयारीला लागलेली आहे आणि पूजा करून घेऊयात. आणि करेक्ट बारा वाजता लाईट बंद करून श्रीकृष्णाचा जन्म आपण करणार आहोत आपल्या घरी. आणि आता वाजले आहेत बारा आणि आता होईल जन्म श्रीकृष्णाचा.
जय श्री कृष्ण.
जय श्रीकृष्ण.
कृष्ण. हा झाला जन्म कृष्ण.
झाला जन्म.
हा प्रसाद.
आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की.
श्री गिरधर कृष्ण मुरारी की.
आरती वगैरे झाल्यानंतर आता मस्तपैकी खीर खाऊया आपण. आरती झाल्यानंतर मस्तपैकी आता प्रसाद ग्रहण करूया आपण. ती म्हणजे ही दुधाची खीर, कारण की आज सकाळपासून आपण दूध एक थेंबसुद्धा घेतलेला नाही आहे, कारण की श्रीकृष्णाचा आवडता पदार्थ होता ती म्हणजे दूध, माखन, दही, म्हणजे दुधाचेच पदार्थ श्रीकृष्णाला आवडत होते. आणि श्रीकृष्णाच्या जन्म-, जन्माच्या दिवशी आपण दूध खाणे हे योग्य नाही, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी गोकुळाष्टमीच्या दिवशी दूध बिलकुल वर्जित करतो, म्हणजे एक थेंबसुद्धा घोट घेत नाही. आणि आता श्रीकृष्णाचा जन्म झाला, आता आपण घेऊया मस्तपैकी अशी खीर.
तुम्ही पण करा.
हा आजचा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
आणि सुंठवडा.
आणि हा सुंठवडा आहे.